मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
चला तर मग दिवाळी आलेलीच आहे आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून दिवाळीची हार्दिक शुभकामनाएं. आजच्या ही रेसिपीमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे अगदी दहा मिनिटात बनणारा ही बुंदी किंवा कळ्याची रेसिपी. काही लोकांना ही रेसिपी बनवायला खूप प्रॉब्लेम येते, कारण जे परफेक्ट सर्कल शेप हवा असतो ते कधीच येत नाही. पण आजच्या ही रेसिपीमध्ये मी तुम्हाला सर्वात सोपी पद्धत सांगणार आहे किंवा अगदी शॉर्ट ट्रिक सांगणार आहे, ज्यांनाकडून तुम्ही परफेक्ट बुंदी बनवू शकता, तेही घरीच. त्याचसोबतच पाक कसा बनवायचा, बुंदी कशी पाडायची ते सुद्धा मी तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. किंवा हे व्हिडिओ बघताना मध्ये कुठलाही डाऊट आला तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की विचारा आणि दिवाळीमध्ये ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. चला तर मग आजची ही रेसिपी सुरू करून घेऊया.
चला आजची रेसिपी सुरू करूया. आता घेऊया बेसन. हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे बघा, दोन कप. आता थोडं थोडं पाणी वतून मिक्स करून घेऊया पिठाला. तर असं छान असं मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी वतून मिक्स करून घ्या, गाठी अजिबात नको आहेत. बघा छान असं मिक्स केलंय, अजिबात गाठी बिटी अजिबात नाही त्या, बघू शकताय तुम्ही. मस्त असं मिक्स केलेलं आहे. छान असं एका साईडने असं फिरवत मिक्स करायचं, म्हणजे हवा भरते. बघा किती हवा भरले पिठात, मस्त असं झालेलं आहे पीठ. आता बनवायला सुरू करूया आपण. कळेल तुम्हाला नक्कीच काय मी बनवायला लागले ते. पीठ बी रेडी झालेलं आहे, तेल बी ठेवलेलं आहे. तर तेलात थोडंसं असं पीठ टाकून बघूया गरम झाले का नाही ते. तर मस्त असं गरम झालेलं आहे, बघू शकता एकदम लगेच वर आलेलं आहे. तर आता इथे एक चाही घेतलेला आहे, साशा घेतलाय बघा, एक वाटी घेतलेली आहे. त्या वाटीमध्ये का नाही पीठ असं घेऊया, ओतायचं.
असं करायचं बघा दाखवलेल्या पर पद्धतीनं. तेल बी आपलं चांगलं गरम पाहिजे. बघा कशा गोल पडायला लागल्या त्या बघू शकताय तुम्ही. मस्त बुंदी पडायला आली आपली, गोल एकदम. आता जेवढ्या तेलात मारतात तेवढंच करूया आपण. छान असं तळून घ्यायचं बघा. बघा काय मस्त दिसायला लागले त्या. आणि पिठाचं प्रमाण हे मस्त असं पीठ छान भिजवलं का नाही छान बुंदी होते आपले. तर छान असं तळून घेऊया. तर बघा छान असं तळलं गेलेलं आहे, काढून घेऊया. बुंदीला जास्त उशीर नाही लागत. तर सगळं काढून घेतलं बघा. हे बी असं सारखं असं पुसून घ्यायचं, दोन्ही साईडनं का नाही असं सारखं पुसून घ्यायचं, म्हणजे छान गोल पडते. आणि एकदा दाखवते तुम्हाला ह्या पद्धतीनं बघा. पीठ बघू शकताय तुम्ही कसं मस्त झालंय. हे असं वर जरा असं करायचं म्हणजे का नाही बघा कशा मस्त गोल एकदम आकार यायला लागलाय. किती बसतात तेवढंच तेलात हे करा, जास्त करू नका. तर काढून घेऊया असं असं तळून घेऊया. असं हलवत का नाही तळून घ्यायचं छान असं. बघा अजिबात कुठं गाठी नाहीत काय नाही, काय मस्त झालेत बघा. आणि लोखंडाची कढाईच ठेवायची म्हणजे काळे पडत नाही काय नाही लगेच. आणि लोखंडाच्या कढईत तळून खाल्लेलं छान असतं या. तर एक कधी बी तळताना लोखंडाची कढाईच ठेवायची नाही, स्टीलची ठेवली तर एवढी काळी होते ना धुवायला बी त्रास होतोय, त्याच्यामुळे लोखंडाची कढईच वापरा. आता तळलंय छान काढून घेऊया. बघा काय मस्त झाले त्या. आता सगळी बुंदी अशीच तयार करून घेते. तर बघा मस्त अशा बुंदी आपल्या बनवून तयार आहेत. बघा किती गोल झालेले आहेत. एकदम सांगितल्या पद्धतीनं बनवलं का नाही तुमच्या बी अशाच गोल होतील. तर आता बनवूया आपण पाक. पाक बनवायसाठी पातेलं ठेवलेलं आहे. आता इथं घेतलेलं आहे बघा एक वाटी साखर, तर दोन वाट्या साखर घेतलेल्या आहे बघा.
आता त्याच वाटीनं एक वाटी पाणी घेतलेलं आहे. का नाही पाक बनवून घेऊया आपण. सारखं हलवत राहायचं नाही तर साखर करपते. असं हलवत पाक बनवून घेऊया. तर बघा मस्त असा पाक आपला बनायला लागलेला आहे. असं हलवतच बनवून घ्यायचं. बघा बनवायला लागलाय, तरी अजून बनला नाही आपला पाक. तार बनायला पाहिजे. दाखवीन मी तुम्हाला कसं बनवायचा पाक, केवढी तार यायला पाहिजे दाखवते. बघूया आपण पाक झालाय का हे. असं थोडंसं घ्यायचं बघा. तर बघा मस्त झालेला आहे. हो का तार कशी व्हायला लागली, असं व्हायला पाहिजे. हो का या पद्धतीनं आता झालेला आहे. गॅस करूया बंद. छान अशी तार व्हायला लागल्या, बघू शकताय तुम्ही. पाण्यात बी असं एक घेऊन दाखवायचं हो का, असं घ्यायचं पाण्यात. गोळा बनायला लागला असता म्हणजे मस्त असा पाक झालाय आपला. तो कसा गोळा बनायला लागलाय. पाक आपला मस्त बनलेला आहे, बघितला तुम्ही. आता बंद करूया गॅस आणि ही मिक्स करून घेऊया. छान असं मिक्स करायचं बघा पाकात. तर बघा मस्त असं मिक्स केलेलं आहे. आता थोड्या वेळ झाकून ठेवूया आपण. तर बघूया आता ठेवलं होतं, मस्त झाले ते बघा. बघा आता तुम्हाला दुसऱ्या ह्याच्यात काढून दाखवते. अशा मोकळ्या मोकळ्या व्हायला त्या बघा. काढून घेते एका ह्याच्यात, हा दाखवते. तर बघा मस्त अशी बुंदी बनवून रेडी झालेली आहे आपली. बघू शकताय तुम्ही किती छान दिसायला लागलेली आहे. आणि मस्त सांगितल्या पद्धतीनं तुम्ही नक्की करून बघा. आणि आजचं व्हिडिओ बी कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सगळ्यांना हॅपी दिवाळी आणि सगळ्यांना बाय.